मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस अजून काही थांबेना. पाऊस कधी परत जातो याची वाट सर्वजणच पाहत आहेत. शेती व्यवसायाचे मोठे नुकसान होऊन जीवनमानावरही परिणाम झाला आहे. त्यामुळे या पावसाला वैतागलेल्या नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे, कारण मान्सून येत्या दोन दिवसात परतीच्या प्रवासाला लागणार आहे. चौदा सप्टेंबर रोजी नैऋत्य मोसमी पावसाचा राजस्थानमधून परतीचा प्रवास सुरू झाला आहे. पश्चिम राजस्थानच्या काही भागातून मोसमी वाऱ्यांनी माघार घेतली आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस महाराष्ट्रातून माघारी फिरेल अशी शक्यता होती. मात्र बंगालच्या उपसागरात लागोपाठ निर्माण झालेले कमी दाब क्षेत्र आणि चक्रीवादळ यामुळे मोसमी पावसाचा परतीचा प्रवास लांबला गेला. गेल्या वर्षी महाराष्ट्रातून पाच ऑक्टोबर आणि देशातून पंधरा ऑक्टोबरपर्यंत मान्सून संपला होता. आज ऑक्टोबरचे दहा दिवस उलटून गेल्यानंतरही पावसाच्या परतीची चिन्ह दिसली नाहीत. आता हवामान विभागाने दिलेल्या नवीन अपडेटनुसार येत्या दोन ते तीन दिवसात मान्सून परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. त्यामुळे गेल्या पाच महिन्यांपासून ठाण मांडून बसलेला पाऊस अखेर थांबणार आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.